VITA EXPRESS, सुरुवात नव्या.
खानापूर आटपाडी मतदारसंघात नेमका करेक्ट कार्यक्रम कोणाचा? नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काही दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली. ही लोकसभेची निवडणूक अत्यंत जोरदार झालेली आपल्याला पाहायला मिळाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून संजय पाटील तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे उमेदवार होते. परंतु अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले. त्यानंतर काही दिवसांवरती येऊन ठेपलेली विधानसभेची निवडणूक, या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर यांचे नाव समोर येत आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीकडून ब्रह्मानंद पडळकर हेही आमदारकीसाठी इच्छुक असलेले दिसून येत आहेत. तर दुसरीकडे ॲडव्होकेट वैभव पाटील हेही आमदारकी लढवणार या भूमिकेवरती ठाम असलेले दिसून येत आहेत. तर येणारी विधानसभेची खानापूर आटपाडी मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची होणार असल्याचे दिसून येत आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचा कोण होणार आमदार, खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये नेमका कोणाचा होणार करेक्ट कार्यक्रम, याकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले दिसून येत आहे. आपल्या राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे, त्याच्याच अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून वैभव पाटील तर भारतीय जनता पार्टीकडून ब्रह्मानंद पडळकर, नेमके महायुतीचे अधिकृत उमेदवार कोण असणार याकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले दिसून येत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vitha.